तर pahalgam हल्ल्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा मोदी सरकारला लक्ष्य केलंय. यूट्यूब चॅनेल बंद करणं म्हणजे बदला होतो का, असा खोचक सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. भाजप सरकारनं इंदिरा गांधींचा इतिहास बघावा असा सल्लाही राऊतांनी दिलाय. तसंच इंदिरा गांधी असत्या तर पाकिस्तानचे 4 तुकडे झाले असते असं म्हणत काल नाना पटोलेंनी केंद्र सरकारवर निशाणा साधला होता.
पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, यूट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात?
इंदिराजी असती तर अजून आत्तापर्यंत 4 तुकडे या पाकिस्तानचे करून मोकळे झालेले असते.
2500 लोकांची सुरक्षा व्यवस्था करायला एकही सैनिक नाही, हे जरा धक्कादायक आणि आश्चर्यकारक. म्हणजे ते आले 2.5 तास, ती थैमान घातला, ते 2.5 तासात कोणीच पोचू शकलं नाही. म्हणजे केंद्र सरकारचं अपयश आहे की नाही आहे?
तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी मोदींवर टीका करणाऱ्या संजय राऊत यांना जोरदार टोला लगावलाय.
संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे. संजय राऊतांचं रोजचं बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे.
भाजपने इंदिरा गांधींचा इतिहास पाहावा असं संजय राऊत म्हणतात. भाजपने इंदिरा गांधींचा इतिहास.
ते काँग्रेसमय झालं आहे ना, संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात.
आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया.